मी आत्ता उभा आहे तो म्हणजे हे गणेश शिरसाट सर आहेत त्यांच्या क्लासमध्ये, आणि ते ह्या क्लासमध्ये अनेक वकील, न्यायाधीश जे या समाजाला पुढे घडवणार आहेत, या देशाचा पाया भक्कम करणार आहेत, अशा लोकांना घडवण्याचं काम करतात. विशेष म्हणजे ते एका खेडेगावातून आले आहेत, याचं खरंच मला आश्चर्य वाटलं की एका खेडेगावापासून तर इतका मोठा प्रवास हा त्यांचा आहे आणि त्यांनी एक नव्हे दोन नव्हे तब्बल आठशे न्यायाधीश घडवले. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? निश्चितच, कारण त्यांच्या या क्लासमध्ये अशा पद्धतीने विद्यार्थी घडतात आणि इथे अशा पद्धतीने आपण पाहू शकतोय की सर्वजण हे धडे घेत असताना त्यांच्या हातून घडणारे हे सगळे जे विद्यार्थी आहेत ते पुढे यशाची शिखरं गाठत आहेत. आणि त्यांच्याकडून आपण हे जाणून घेणार आहोत की सर, एवढा मोठा हा भीम पराक्रम कसा केलाय तुम्ही?
धन्यवाद सर. न्यायाधीश परीक्षेचं प्रिपरेशन करत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यावेळेस पुणे येथे शिक्षणाकरता येतात तर शिक्षण हा एकच पर्याय उपलब्ध असतो आणि ही परीक्षा खूप मोठी संधी निर्माण करून देते. त्यामुळे हा जो यश आहे तर एकट्या माझं नसून जे क्लासचे विद्यार्थी अगोदर सिलेक्ट झालेले आहेत, जे सिनियर आहेत, ते सर्व मिळून मार्गदर्शन करतात आणि विद्यार्थी तळमळीने इथे एक काहीतरी सिद्ध करायचं आहे, स्वतः न्यायाधीश व्हायचं आहे, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे, या तळमळीने सगळ्या प्रसारमाध्यमापासून दूर राहून, म्हणजे सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप, Facebook, YouTube यापासून दूर राहून तो एक वर्षभर प्रिपरेशन करतात आणि त्यांना त्याचं यश मिळतं. त्याचा सर खूपच आनंद आहे.
आम्ही आम्ही तर म्हणतोय की हल्ली व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधूनच लोक जास्त काढतात, तुम्ही म्हणतात तर सोशल मीडियापासून लांब राहायचं इतके दिवस, हे कसं शक्य होतं आणि तुम्ही हे मुलांना कशा पद्धतीने त्याच्यापासून लांब ठेवून हे घडवताय?
नक्कीच सर, ज्यावेळेस आमचा न्यायाधीश परीक्षेचा क्लास सुरू होतो त्यावेळेस पहिल्या दिवशी मी विद्यार्थ्यांना सांगतो की जर एका वर्षामध्ये ही परीक्षा उत्तीर्ण व्हायचं असेल तर काही तुम्हाला पथ्य पाळावे लागतील आणि त्यामध्ये गेले वर्षभर प्रिपरेशन करत असताना समाज माध्यम असेल, समजा व्हॉट्सअप असेल, Facebook असेल, Instagram असेल आणि YouTube असेल, हे जर एक वर्ष तुम्ही बंद केलं तर तुमच्यामध्ये आणि तुम्हाला मिळणारं जे पद आहे याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा सोशल मीडियाचा आहे.
पण यापासून जर तुम्ही लांब राहिलात तर तुमचा प्रवास लवकर होईल आणि तुम्ही यामध्ये जितकं गुंतून राहिलात तितका तो लांबेल. तर तुम्ही ठरवायचंय एका कमी वेळेत जज व्हायचंय का दोन चार वर्षे घालवायचे, या पद्धतीने मी त्यांना कन्व्हिन्स करतो.
तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की ते ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना सल्ले देतात आणि त्यांना घडवतात, त्यातून असे हे तीन विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. हे आता तीन न्यायाधीश आहेत. मात्र यांच्यामधला अजून एक दुवा जर मी तुम्हाला सांगितला तर तुम्हालाही त्याचं आश्चर्य वाटेल. हे तिघे जिवलग मित्र आहेत आणि त्यांनी एकमेकांना साथ देऊन त्यांनी ह्या शिखरापर्यंत आपली उंची गाठलेली आहे. ते आता न्यायाधीश बनलेले आहेत. काय सांगाल तुम्ही, तुमचा हा प्रवास कसा होता?
दोन हजार एकोणीस साली मी पासआउट झालो. दोन हजार एकोणीस साली पासआउट झाल्यानंतर असा काही विचार नव्हता की ज्युडिशरीचं प्रिपरेशन वगैरे करावं, परंतु मी दोन हजार एकवीस साली सरांचा क्लास जॉईन केला. क्लासचं पहिलं लेक्चर जे असतं ते एकदम बूस्ट करण्यासाठी असतं. त्यातून मला असं समजलं की यार आपणही ज्युडिशरीत प्रिपरेशन करून न्यायाधीश होऊ शकतो. तर सरांची एक स्ट्रॅटेजी आहे, सर जे आधीचे विद्यार्थी आहेत त्यांना बोलवतात आणि त्यांच्या मार्गदर्शनातून मला एक जाणवलं, कॉमन दुवा एक जाणवला की जे सगळे न्यायाधीश होतात, म्हणजे कमी वेळात अभ्यास करून, कमी काळात अभ्यास करून जर न्यायाधीश व्हायचं असेल तर आपल्याला सोशल मीडियापासून बाजूला राहावं लागेल. मी दोन हजार एकवीस साली सोशल मीडिया बंद केलं होतं. आम्ही तिघांनी एकत्र अभ्यास करताना असं ठरवलं होतं की आपण सोशल मीडिया बंद करत आहोत, पण आपण ज्या दिवशी जज होऊ त्या दिवशी आपण पहिली पोस्ट टाकू. आणि सुदैवाने आम्ही तिघही एकत्र जज झालो आणि आम्ही पहिली पोस्ट तिघांनी, व्हॉट्सअप आम्ही इंटरव्ह्यूच्या काळात थोडे दिवस चालू केलं होतं, परंतु इन्स्टा आणि Facebook ला आम्ही तिघांनीही जज झाल्यानंतर पहिली पोस्ट आमची जज झालो म्हणून टाकली.
निश्चितच. तुम्ही कोणत्या भागातून येता, तुमचं नाव देखील घ्यायला मी विसरलो, तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणत्या भागातून येताय आणि कशा पद्धतीने तुम्ही पुण्यात येऊन हे प्रॅ सगळा सराव केला?
मी शिक्रापूर तालुका शिरूर येथून आलेलो आहे. माझं नाव शुभम विकास कराळे. तर प्रिपरेशन करत असताना दहावी बारा म्हणजे लॉस करायचं असं काही कन्फर्म नव्हतं. लॉ म्हणजे दहावी बारावीत असताना किंवा शालेय जीवनात मी जास्त बडबड करायचो आणि जास्त बोलायचो, तर मला सगळे त्यावेळी असं टोमणा म्हणून म्हणायचे की तू वकील हो, तू लोकांची वकिली करतोस, स्वतः वकील हो, त्याच्यातून पैसे कमवशील, असं बरीच लोकं म्हणायची. आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकल करायचं नव्हतं. मेडिकल करण्यासाठी मी काही एवढा हुशार नव्हतो आणि इंजिनिअरिंग माझ्या दोन्ही बहिणी इंजिनियर आहेत, तर मी पहिलंच ठरवलं होतं की आपल्याला इंजिनिअरिंग करायची नाही. मग वेगळं काय करायचं तर हे लॉ क्षेत्र निवडलं. त्यानंतर पाच वर्ष लॉ केल्यानंतर प्रॅक्टिस ज्यावेळी सुरू केली त्यानंतर असं म्हणजे मनात आलं की यार आपण ज्युडिशरीचं प्रिपरेशन करून बघायला काय हरकत आहे. म्हणजे बऱ्याच वेळी माझंही तसंच होतं, बऱ्याच जणांमध्ये तसं असू शकतं की आपण हुशार नाही एवढं, मग ज्युडिशरीचं प्रिपरेशन किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करण्यासाठी माणूस खूप हुशार लागतो. आणि मी कायमच सांगतो, म्हणजे जज झाल्यानंतर ज्या दिवशी रिझल्ट लागला, रिझल्टमध्ये माझं नाव आलं, त्यानंतर मी बरेच जण माझ्याकडे सल्ला घेण्यासाठी आले. मी त्यांना सांगितलं, अरे मी जर होऊ शकतो तर तुम्ही कोणीही न्यायाधीश होऊ शकता.
तर अशा प्रकारे ते सांगतायत की आपल्यामधला जो न्यूनगंड आहे तो कुठेतरी बाजूला ठेवून प्रत्येकामध्ये कोणती ना कोणती स्कॉलर गोष्ट असते ती आपण डेव्हलप करून पुढे जाऊ शकतो. तुम्ही काय सांगाल की तुम्ही हे क्षेत्र कसं निवडलं, तुमचं नाव सांगाल आणि कशा पद्धतीने तुम्ही इथे आलात आणि पुढचा प्रवास झाला?
माझं नाव अक्षय पांडुरंग ताठे. मी कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी येतो. खरं पाहायला गेलं तर कारेगाव हे एक औद्योगिक नगरी आहे. तिकडची फार मुलं शिकत नाहीत, कारण इंडस्ट्रियल वगैरे या गोष्टी असल्यामुळे त्यांना कदाचित तिकडे येऊ वाटत नाही. परंतु आम्ही जी काही सगळी लोक आहोत, आम्ही ठरवलं की कुठेतरी काहीतरी समाजाला देणं लागतो, त्या दृष्टीने आपण काहीतरी केलं पाहिजे.
तुम्ही फक्त न्यायाधीश आता एकत्र नाही तर मित्र पण आहात.
हो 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 आम्ही सगळ्यांनी सोबत प्रिपरेशन करत होतो आणि आम्हाला सगळ्यांना गणेश शिरसाट सरांचं खूप मार्गदर्शन आहे. मला तर सहा वर्षापासून आहे, कारण मी चार अटेम्प्ट जवळजवळ दिलेले आहेत. त्यातला एकोणीसचा अटेम्प्ट माझा सिलेक्ट होऊन पण मी अपॉइंट झालेलो नव्हतो.
बाप.
त्यानंतर अनेक वेळा मला प्रेशराईज झालं, डिमोटिवेट झालं. सरांनी आणि या सगळ्या मित्रांनी मिळून मला नेहमी मोटिवेट केलं आणि पुन्हा मला अटेम्प्ट द्यायला कारणीभूत केलं आणि मी त्यामुळेच मी सक्सेस होऊ शकलो यावेळेस.
निश्चितच. तर अशा पद्धतीने ह्या तीन मित्रांमध्ये आता यांचं जशा पद्धतीने ते उदाहरण सांगतायत की पहिले काही अटेम्प्ट दिलेले आहेत त्यांनी, म्हणजे दोन हजार एकोणीस सालीच ते न्यायाधीश झाले होते, मात्र तेव्हा कोणत्याही प्रकारे नाउमेद न होता या बाकीच्या मित्रांनी यांना त्याच्यामध्ये मोटिवेट केलं आणि ते देखील आता त्यांच्यासोबत न्यायाधीश झालेले. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव सांगाल आणि कशा पद्धतीने हा सगळा तुमचा आता यशापर्यंतचा प्रवास आहे?
नमस्कार, माझं नाव सागर सुखदेव नळकंडे आणि माझं गावाचं नाव बुरुंजवाडी आहे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. बेसिकली आम्ही तिघं पण शिरूरचे असल्यामुळे आमची बॉन्डिंग जरा लवकर झालं. आणि जर मी सरांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर दोन हजार अठरामध्ये मी सरांच्या क्लासला थर्ड इयरला असताना आलो होतो आणि मग तिथूनच ज्युडिशरीच्या एक्झामची थोडीशी माहिती मिळाली. आणि आम्ही जिथं इंटर्नशिप करत होतो त्या ठिकाणी पण दोन विद्यार्थी आमचे सिनियर होते, तेही आपल्याच क्लासचे विद्यार्थी होते. त्यांच्याकडून मला स्पर्धेची माहिती, स्पर्धा परीक्षांची माहिती मिळाली आणि मग मी पुढं सरांच्या मार्गदर्शनाखाली तयारी चालू केली. आणि पुढे मार्गदर्शन पुढे तयारी करत असताना शुभम असेल, अक्षय असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून तयारी केली. आणि मिळून तयारी केल्याचा एक असा एक फायदा होतो की प्रत्येक व्यक्तीला अभ्यासावर एक लिमिटेशन असतं. <clears throat> मिळून अभ्यास केला तर त्या लिमिटेशनच्या पुढे जाऊन प्रत्येक एखाद्या क्वेश्चनचे वेगवेगळे अँगल करतात आणि मग त्याचा फायदा आम्हाला ह्या स्पर्धा परीक्षा करताना झाला.
निश्चितच. तर अशा पद्धतीने त्यांनी जसं सांगितलं आपल्याला की ह्या तिघांचा जो यशाचा प्रवास आहे तो त्यांनी कशा पद्धतीने केलेला आहे. एकूणच आपण हे सगळं पाहत असताना आपल्यालाही निश्चितच या गोष्टीची प्रेरणा मिळावी आणि आपण तिथपर्यंत पोहोचावं हाच याचा पाठीमागचा हेतू आहे. जाता आता शेवटच्या तुमच्या तिघांना एक मी प्रश्न विचारेल की आता समोर हे सगळे विद्यार्थी बसले, यांना एका वाक्यात काय सा-, तुम्ही संदेश द्याल की ज्याच्यामुळे त्यांना तुमच्यासारखं यश हे गाठता येईल?
मी सगळ्यात पहिल्यांदा असं सांगेन, प्रिपरेशनच्या काळात एक नियोजनबद्धता पाहिजे, टाइम टेबल पाहिजे फिक्स, आणि ते टाइम टेबल फॉलो केलं पाहिजे. आणि या सगळ्या टाइम टेबल फॉलो करण्यापासून तुम्हाला जर कोणती गोष्ट विचलित करू शकते तर ती फक्त सोशल मीडिया आहे. त्यापासून जर आपण बाजूला राहिलात तर नक्कीच यश आपलं आहे.
काय सांग?
निश्चितच आपण अभ्यास करत असताना एक चांगल्या विद्यार्थ्यांचा ग्रुप बनवला पाहिजे, जे अभ्यासू आहेत आणि त्यांच्यासोबत आपण प्रिपरेशन केलं पाहिजे.
अ, स्पर्धा परीक्षा म्हणजे या न्यायाधीश पदाची जर अ, स्पर्धा परीक्षांची तयारी करत असेल तर आपण या तिन्ही स्टेजेसचे जी काही रिक्वायरमेंट आहे ती समजून घेतली पाहिजे. म्हणजे प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू. तर त्यापैकी जर मेन्सचं सांगायचं झालं तर आपली रायटिंग स्टाईलवर काम करणं खूप अ, गरजेचं आहे.
तर अशा प्रकारे जे काही मोलाचा संदेश आहे तुम्हाला या तीन मित्रांनी, जे आता न्यायाधीश आहेत, त्यांनी दिलेला आहे आणि त्यांचे गुरु ज्यांनी या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान असे विद्यार्थी घडवले की तब्बल आठशे न्यायाधीश त्यांनी या समाजाला दिले. तर अशा पद्धतीचा हा सगळा जो यशाचा प्रवास आहे आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे आणि यातून प्रेरणा घेऊन जर आपण पुढे गेलात तर निश्चितच आमचं हे यश असेल. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.